बघा, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आठास सहा आहे. त्यांच्या वयातील फरक पस्तीस वर्ष असल्यास आठ वर्षानंतर वडिलांचं वय किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा लेकरांनो, प्रश्न सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता वडील आणि मुलगा इथं मांडा, वडील आणि मुलगा. आणि विशेष विनंती अशी की गणितामध्ये सराव जास्त करा. गणित हा विषय अगदी सोपा, फक्त सरावानं बनतो. आणि सराव जर नाही तर ब्रह्मदेव जरी आला शिकवायले, याच्या काही टॅबलेट नाहीत की घेतली की गणित आलं. प्रत्यक्ष ब्रह्मदेव जरी शिकवायला आला आणि आमचा जर सराव नसला तर नाही येत गणित. त्या वाटेनं आम्हाला नेहमी चालावं लागतं, म्हणजे ती पाऊल वाट गणिताची सोपी बनते. गणिताच्या जंगलातून चालत असताना सूत्राची बंदूक, समीकरणाची बंदूक हातात नव्हे मी तर म्हणतो डोक्यात असावी, असे काही गणिताचार्यानं केलेले सुविचार. इथं गुणोत्तर मांडा, अवघड काही नसते लेकरांनो, लक्ष द्या. त्यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर म्हणून इथं आजच असा शब्द प्रयोग आठास सहा आहे. प्रत्यक्षात त्यांची आजची वय किती काढण्यासाठी आठ एक्स सहा एक्स म्हणजे चलपद दोन्ही गुणोत्तरासोबत एक्स वापरा. वयातील फरक पस्तीस वर्ष म्हणून या गुणोत्तराची वजाबाकी, फरक म्हणजे वजाबाकी. आता हा फरक म्हणजे ही वजाबाकी दोन एक्स समोर पस्तीस, एक्स ला एकटं करा, पस्तीस कडे जाताना दोन भागीला का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडा. गणितीय गुणधर्म, आता हा भाग जातो सतरा पॉईंट पाच म्हणजे सतरा पॉईंट पाच वर्ष हे एक्सच व्हॅल्यू आलं. आता वडिलांचं आठ वर्षानंतरचं वय विचारलं, वडिलांचं पहिल्यांदा आजचं वय काढू. त्यासाठी या आठ एक्स मध्ये एक्सच्या ठिकाणी एक्सची किंमत एक्स आठ सोबत गुणीला म्हणून आठ गुणीला सतरा पॉईंट पाच अशी मांडणी, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. आठी साती छप्पन, आपला आठा पंच सॉरी आठा पंचे चाळीस शून्य हा चार चार, आठ साती छप्पन आणि चार साठ, सहा, आठ एक आठ आणि सहा चौदा, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह, म्हणजे एकशे चाळीस वर्ष हे त्या वडिलांचं आजचं वय आहे. वडिलांचं आठ वर्षानंतरचं वय किती बाबा, हा जो प्रश्न विचारला त्यासाठी एकशे चाळीस आणि त्याच्यामध्ये आठ वर्ष मिळवा, एकशे अठ्ठेचाळीस वर्ष. पण मला असं वाटतं की या गणितामध्ये काही गोष्टी अधुऱ्या अपूर्ण आहेत. एकशे अठ्ठेचाळीस वर्ष असलेला माणूस बहुधा या कलियुगात तरी नाही. एखाद्या वेळेस इथं वयातील फरक चुकला असावा किंवा मुद्दाम तुमची परीक्षा म्हणून प्रश्न टाकला असावा. आठ वर्षानंतरचं वडिलांचं वय किती सर? एकशे अठ्ठेचाळीस वर्ष हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा. माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य असे प्रश्न अभ्यासता येतील. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.